नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत नगरची स्पेशल चिकन थाळी आणि ती कशी बनवायची हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपने दाखवणारच आहे. चिकन म्हणलं का सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग आता असं चिकन तुम्ही कधी रेसिपी बघितली की नाही मला माहीत नाही, पण मी माझी रेसिपी तुम्हाला शेअर करीत आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कसे होते मला नक्की सांगा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. स्टेप बाय स्टेपनी ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा कसं आहे, काही विषय आहे का, सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी आणशी. त्यात मी भाकरीची पण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपलं ताटही तुम्हाला दाखवलेलं आहे, पण ती कसं बनवायचं हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. चला आता आपण चिकनला सुरुवात करू. त्या अगोदर आपल्याला कांदे भाजायचे आहे. मी ती जाळी ठेवलेली आहे आणि त्यावर गॅस चालू करून 3 कांदे भाजायला घातलेले आहेत. ते कांदे काय करायचे आपल्याला आधी असे फोडून घ्यायचे हाताने किंवा बत्त्यांनी तुम्ही फोडून घेऊ शकता. इकडं तोपर्यंत कुकरही गरम करायला ठेवायचं, तोपर्यंत इकडं चिकनही धुवून घ्यायचं. सर्व काही झटकन आणि पटकन चिकन बनवायचं. चला, हे नगरचं स्पेशल चिकन आहे. मी नगरचं स्पेशल चिकन का म्हणले, कारण मी नगरच्या जिल्ह्यातली आहे, त्यामुळे माझ्या सर्व काही रेसिप्या नगरच्याच असतात. असं चिकन तुम्ही कधी बघितलं नसेल आणि कधी केलंही नसेल. असं तर तुम्ही चिकन जर बनवलं तर आहा हा. चला आता एक कांदा घ्यायचा, असा मस्त कट करायचा, बारीक, थोडा बारीक थोडा मोठा, असं काही जास्त बारीक नाही जास्त मोठाही नाही. बघा आता आपल्या इकडं तेलही गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत मग कांदाही कट करून घेणार आहे. तिकडं आपले कांदेही भाजत आहे. सर्व काही आपलं फास्टच चालू आहे, कारण माझ्या मुलांना लागलेली आहे भूक, त्यामुळे मी ही भाजी पटकन बनवणार आहे आणि सर्व भाकरीची ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. भाकर कशी फुगते, काय होते, कशी मळायची भाकर हेही मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा आता कांदा आपला कट करून झाला आहे. लगेच आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने तो परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी जास्त काही टाकणार नाही, फक्त धना पावडर आणि हळद पावडर याचाच वापर करणार आहे. आणि मी मीठ हे खडा मसाल्याचं ते मीठ हे जाडच वापरणार आहे. बघा आता कांदा आपल्याला काही जास्त गोल्डन ब्राऊनही होऊन द्यायचा नाही आणि काहीच नाही. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी माझी खात्री आहे. आता मी त्यामध्ये 2 चमचे धना पावडर टाकलेले आहे आणि हळद पावडरचा वापर करणार आहे. बघा आता तुम्हाला दाखवलेलंच आहे. इकडं आपले कांदेही पलटी आपल्याला करून घ्यायचे आहे, पण एकदा आपण हे असं हलवून घेऊ. आता हे चिकन चांगलं मी धुवून घेतलेलं आहे. अर्धा किलो आपण चिकनची भाजी बनवणार आहे आज. बघा आता मी कसं करते, कसं फिरविते, काय काय करते, तुम्ही व्यवस्थित हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कसं आहे, सुटलं ना तोंडाला पाणी, पण अजून वेळ आहे. चला तर मग आता यामध्ये मी टाकलं आहे जाड मीठ, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे. आणि असं चिकन वर खाली करायचं बघा, असं केल्याने ना वेगळंच फ्लेवर आपल्या चिकनमध्ये येतो. आणि नंतर 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं. बघा मग आपलं चिकन कसं होतं आणि कशी त्याची टेस्ट येते. तुम्ही अशी रेसिपी कधी बघितली नसन आणि ट्राय केली नसन. आपल्या चॅनलवर व्हेज, नॉनव्हेज, ब्रेकफास्ट सर्वच काही तुम्हाला बघायला भेटेल, त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी एक तांब्या पाणी घालून घेणार आहे त्यात. बघा आता तुम्हाला अजून वाटत असेल तर, हवं असेल तर एकदा चिकनला फिरवून बघायचं, पाणी आपलं कमी झालं आहे का जास्त झालं आहे आपल्याला लगेच कळतं. बघा आता पाणी परत मी थोडंसं ॲड करणार आहे, लागलं तर, नाही लागलं तर नाही करणार. आपल्याला वाटलं तर करायचं, नाही तर नाही करायचं, पण मी थोडंसं टाकणार आहे पाणी. आणि मग आता 3च शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपले कांदे भाजत आहे, तोपर्यंत मी मसालाही काढून घेणार आहे. चला आता आपले कांदे पण बघायचे आहेत आपल्याला. हां, एक बाजू आपली भाजून झालेली आहे, दुसऱ्या बाजूला मी पलटी केलेला आहे. बघा आता कसं आपलं कांदे, आणि जास्त एक ट्रिक याच्यात काय वापरायची आहे आपल्याला, कांदे जास्त काळे होऊन द्यायचे आहे. काळे झाल्याने काय होतं, भाजीला आपला काळा कलर आला पाहिजे. तुम्ही बघितला असेल नगरच्या साईडची भाजी काळ्या कलरची असते. बघा आता मी काय काय तुम्हाला दाखवूनच घेणार आहे, काय काय घातलेलं आहे. हे बघा, मी खोबरं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तमालपत्र, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मी डाळीचा वापर न करता कशाचा वापर केला आहे, फुटाण्याचा वापर केला आहे. आणि पुदिना हा चिकनमध्ये वापरायचाच, बिर्याणी असो या चिकन असो, पुदिनाशिवाय टेस्टच नाही. थोडंसं आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला घालायची. आणि आता ते भाजलेले कांदे मी ताटात काढून घेणार आहे. आपण तो तिकडे तवा गरम करायला ठेवला आहे, तुम्हाला तुम्ही दाखवलं. त्यात आपण तेल घालून घेऊ आणि लगेच आपल्या मसाल्याला सुरुवात करू भाजायला. बघा आता आपलं, आणि खोबरं भाजताना मी तुम्हाला अगोदर पण काय सांगितलेलं आहे, खोबरं हे जास्त ब्राऊन कलरचं होऊन द्यायचं. आपल्या भाजीत जर टेस्ट ही बेस्ट हवी असेल तर आपल्याला आहे ना मसालाच छान भाजून घ्यायचा असतो. खरं आहे ना, सगळं त्या भाजीचं मसाल्यावरच असतं. जर मसाला चांगला भाजला नाही तर त्याची चांगली टेस्ट लागत नाही आणि काहीच नाही. आणि इकडं बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे, इकडं आपल्या कुकरच्या शिट्ट्याही चालू आहे, इकडं मसालाही भाजायचं काम चालू आहे, सगळं काही सोबतच चालू आहे.
जास्त नाही, 15 मिनटात मी हा सगळा स्वयंपाक रेडी करणार आहे. 15 मिनिट पण नाही लागणार आपल्याला, जास्तीत जास्त 15 मिनटात चिकन भाकरी एकदम ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल सर्व काही ह्या याच्यात आहेच. तुम्ही बघाच पुढं कसं होतं आहे. मला पण माहीत नाही कसं होणार आहे, पण चला आता तुम्हाला दाखवते, मग मी पण बघते आणि तुम्ही पण बघा. आता आपण लाईव्ह घेणारच आहोत लवकरच. आता आपल्याला अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना हे काही भाजायचं नाही, तसंच मिक्सरला टाकायचं. आणि मिरच्या टाकल्या का लगेच तुम्ही कांदे टाकायचे बरं का, म्हणजे मिरच्या आपल्या अंगावर उडत नाही, आपल्यालाही काही त्रास नाही आणि काहीच नाही. त्यामुळे कांदा मिरच्यावरनं घालायचाच. मिरच्या काय होतात, गॅस हा आपला जास्त असतो, त्यामुळे मिरच्या आपल्या अंगावर उडायचे खूप काही चान्सेस असतात. आणि हे सर्व काही भाजलं का लगेचच त्याच्यात फुटाणे घालून घ्यायचे ते, त्याने काय होतं सर्व काही छान भाजल्या जातं. बघा आता माझा मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही धनेही वापरू शकता किंवा खडा मसाला पण वापरू शकता. मी अगोदर चिकनची भाजीचा एक रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही ती पण बघा. आणि ही थोडीशी वेगळी आहे, मी ती टाकणारच आहे व्हिडिओ, तुम्ही रिलेटेड ते तुम्ही बघू शकता. चला आता मी तोपर्यंत मसाला हा बारीक करून घेतलेला आहे. आणि इकडं आता आपल्याला भाकरीला सुरुवात करायची आहे. त्याच तव्यावर मी भाकरी करणार आहे. आपला तवा तर गरमच आहे. आता मी परत ते बाजरीचं पीठ हे चाळून घेणार आहे आणि मग आपण भाकरीला सुरुवात करणार आहे. बघा आता भाकर कशी मळायची आणि ते तव्यावर कशी घालायची आणि भाकर कशी फुगते, त्यासाठी काय करायचं, आता हे पीठ मी घेतलेलं आहे, त्यात थोडंसं थोडं थोडं करून पाणी ॲड करून आपल्याला एक उंडा मळून घ्यायचा आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे तसं हवं असेल तसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. चपातीसारखं जास्त पाण्याचा वापर लगेच करावा नाही लागत, हळूहळूच पाणी टाकावं लागतं. बघा मी तुम्हाला दाखवत आहे कसं. आणि भाकर ही जास्त रगडूनच मळायची असते. जर आपल्याला भाकर फुगवायची असेल तर भाकर जास्तच थोडा जास्त दाब द्यायचा आणि मगच तो उंडा मळायचा. बघा मी आता हे 2 ते 3 भाकरीचं पीठ एकदाच मळून घेतलेलं आहे. एक एक भाकरीचंही तुम्ही मळू शकता, पण मी एकाच वेळेस मळून घेणार आहे आणि त्याच्या एक एक करून भाकरी बनवून घेणार आहे. चला आता आपला उंडा हा मळून झालेला आहे. नंतर काय करायचं, थोडासा आपल्याला जेवढा भाकर करायची असेल तेवढा त्याचा छोटासा उंडा आपल्याला तोडून घ्यायचा. बघा आता आपलं पीठ मऊ झालेलं आहे, थोडंसं पाणी टाकून टाकून मऊ केलेलं आहे, तुम्हाला दिसतच आहे सर्व काही. बघा आता आता याचं काय करायचं आपल्याला, मी थोडंसं ते जास्त कडक नाही हो म्हणून, जास्त लूज नाही आणि जास्त कडकही नाही, असं मीडियम साईजचं पीठ ठेवायचं ते. म्हणजे भाकर कशी, आता बघा मी छोटा उंडा तोडून घेतला आहे, तोही थोडासा परत मळून मळून घ्यायचा. मळून मळून घेतल्याने काय होतं, भाकरीचा एक जीव होतो आणि भाकर छान फुगते. बघा माणसासारखीच फुगते. चला आता आपण भाकर कशी थापायची ती पण बघणार आहोत. आपला आता उंडा तयार झालेला आहे, छान असा आपला उंडा गोळा तयार झालेला आहे. मग तो हातावर घ्यायचा, मस्त दोन्ही बाजूनं वरखाली करायचा. हे बघा तुम्हाला दिसतच आहे, ते असं मी हातावर केलेला आहे. आता त्यात थोडंसं पीठ टाकणार आहे परत, कोरडं पीठ आपल्याला बाजरीचंच टाकायचं आहे. त्याने काय होतं, भाकर आपली खाली चिटकत नाही. आणि भाकरीला आहे ना अगोदर एकाच हाताने थापून घ्यायचं. बघा आता एकसारखं करून घेतलं हातावर, त्यानंतर ना आपल्याला त्यावर एकाच हाताने फिरवायचं आहे. बघा आता भाकर कशी करायची. आणि चिकन म्हणलं का भाकरच पाहिजे, चपाती नको, असं सर्वांचंच मत आहे. तुमचं काय आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला आता हे असं फिरून घेतलं का मग दोन हाताने थापायला परत सुरुवात करायची. भाकर बघा आपली कशी मस्त गोल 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 फिरत आहे, सर्व मस्त आहे तिचं, त्याच्यामुळे ती फिरत आहे. इकडं तवाही आपला गरमच आहे. आता आपली भाकर ही रेडी झालेली बघा, कुठं चिरली नाही काहीच नाही, किती व्यवस्थित आपली भाकर तयार झालेली आहे. बरं सगळं काही व्यवस्थित केलं का सर्व काही छानच होतं. तुम्हाला तर मी अगोदर सांगितलेलंच आहे. शुभांगी ब्लॉग्स अँड किचनच्या रेसिपी तुम्ही बघत जा, त्याला लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. तुम्हाला असे नवीन नवीन जर व्हिडिओ बघायचे असले तर नक्कीच तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वच काही नोटिफिकेशन येतील. बघा आता आपली भाकर कशी तवा गच भरून अशी छान भाकर केलेली आहे. चपातीसारखी भाकर छोटी करायची नाही. आमच्या नगरकडं छोटी भाकर केली जात नाही, अशीच भाकर केली जातात. पुण्यात छोटी भाकर केली जाते, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या रेसिपीत नक्कीच. आता ही आपली नगरची रेसिपी आहे, त्याच्यामुळे आमचा आवाजही नगरकरांसारखाच आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. बघा कसं आहे आता. त्यावरून असं मस्त हावरी लावून घ्यायची, तुम्ही तीळ म्हणा किंवा हावरी म्हणा. अशा एक एक करून मी सर्व काही भाकरी बनवून घेणार आहे. बघा आता मी तुम्हाला दाखवले. आता दुसरी ही भाकर मी मळून तशीच करणार आहे. आता एक आपली भाकर भाजेपर्यंत दुसरी आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे. आणि भाकर करताना एक ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे ह्या आपण जे पाणी लावले ना, जोपर्यंत ते सुकत नाही तोपर्यंत भाकर पलटी करायची नाही. त्याने काय होतं, भाकर आपली इझिली निघते, नाही तर काय होतं ते भाकर तव्याला चिटकते. बघा आता तुम्हाला कळलंच असेल, मी नुसता हात लावला तरी भाकर माझ्या हाताला चिटकली आणि लगेच मी पलटी केली ना, उलट नाही घेतली किंवा काहीच नाही वापरता भाकर पलटी झाली. आता इकडे मी दुसरी भाकर बनवायला घेतलेली आहे, ती तयार होस तर इकडे ही भाकर आपली भाजणार आहे. कशी करायची हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ना, अशी भाकर तुम्ही नक्की ट्राय करा. बघा हिला जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात एक भाकर करायची, मळवायची व्यवस्थित आणि मग तव्यावर टाकायची आणि भाजायला भाकरीला चपातीपेक्षा जास्त वेळ लागतो. बघा आता एक एक करून मी सर्व काही भाकरी तुम्हाला करून दाखवणारच आहे आणि कशा भाकरी झालेल्या आहे आपल्या तुम्ही तर चांगलंच बघितलेलंच आहे. आता हिला आपल्याला पलटी करून घ्यावं लागेल, नाही तर ती खाली करपू शकते. तिच्याकडे लक्ष द्यायचं आणि इकडं दुसरी भाकर पण बनवायची. बघा आता ती भाकर माझी भाजून झालेली आहे खालून, मी तुम्हाला ती दाखवणार आहे आता कशी भाजली की नाही. नसली भाजली तर परत ठेवायची तव्यावर, जिकडून राहिली असेल त्या साईडनं टाकायची, म्हणजे ती साईड पटकन भाजली जाते. तोपर्यंत इकडं माझी भाकर तयारच झालेली आहे खालची. आणि पातळ भाकरी करायची, जास्त जाड भाकर करायची नाही. बघ किती पातळ आणि किती मस्त अशी आपली गोल किती छान भाकर झाली आहे ना. चला आता ते मी गॅसवर भाजायला ठेवलेली, किती छान अशी फुगलेली आहे बघा, आहे का नाही भारी दिसतच आहे तुम्हाला. भाजून झाली की नाही, सर्व बाजूने भाजून घ्यायच्या असतात भाकरीच्या, सर्व काही काढा. त्यांनी काय आपल्याला भाकर काही कच्ची ठेवायची नाही कुठंच, त्यामुळे मी बघा सगळ्या साईडनं अशी फिरून घेत आहे गॅसवर, तुम्हाला तर दिसतच आहे. तुम्ही अशीच भाकर भाजीचा, जिकडून राहिली असेल त्या साईड आपल्याला गॅसवर धरायची आहे आणि नंतर दुसरी भाकर आपल्याला त्यावरनं टाकायची आहे. बघा अशी भाकर भाजायची. वाव, किती छान आपली भाकर तयार झालेली आहे. चला आता दुसरी भाकरीचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तवा आपला गरम असल्यामुळे मी लगेच पाणी लावलेलं आहे, तर बघा तुम्ही लक्षात घ्या, तवा जर गार असला तर भाकरीला पाणी लावायचं नाही, त्यांनी काय होतं भाकर व्यवस्थित भाजली जात नाही. काळजी घ्यायची भाकरीची जर तरच ती व्यवस्थित होते, नाही तर व्यवस्थित होत नाही. बघा आता किती छान असं आपलं खालून गॅसही जास्त गरम नाही, गरम होता आणि त्यामुळे आपली भाकर पटकन उलटली आहे, झटकन आणि पटकन आपली भाकर तयार झालेली आहे दुसरी.
परतही मी तुम्हाला दुसरी एक भाकर करून दाखवले. असे एक एक करून सर्व काही भाकरी मी बनवून घेणार आहे आणि मग आपल्या भाजीला सुरुवात करणार आहे. अगोदर आपल्याला भाकरी करून घ्यायची आहे, तोपर्यंत आपलं कुकर तिकडं गार होत आहे आणि आपला मसाला रेडी झालेलाच आहे. आता काही आपली भाजी फक्त भाजीला तडका द्यायचा राहिलेला आहे मसाल्यांचा छान असा. बघा आता ही भाकर किती सुपर यम्मी, किती छान भाजलेली आहे सगळीकडून. बघा तुम्हाला मी दाखवत आहे कशा छान भाकरी भाजलेल्या आहे, तुम्हाला दिसतच आहे. बघा आता आपल्याला चिकनच्या भाजीची सुरुवात करायची. आता हा चिकनचा मसाला आहे, सुहाना चिकनचा मसाला आहे, हा गरम मसाला आहे, हा अंबारी चटपट, थोडीशी धना पावडर आणि हळद पावडर, 2 तमालपत्र घेतलेले आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसंच मिठाचा वापर करायचा आहे, कारण आपण अगोदरही भाजीला चिकनमध्ये शिजताना मीठ घातलेलं आहे. चिकनचं सूप हे कसं आहे आपलं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता चला आता आपण गॅसवर पातेलं गरम करायला ठेवून घेऊ आणि मस्त ते तेल टाकायचं. आणि चिकन करताना तेल वापरताना कंजूसी करायची नाही, कारण चिकनच्या भाजीला तेल हे खूपच लागतं, तरच ते तरीदार आणि छान होतं. थोडं जास्त तेल टाकलं का चिकनही खावंसं वाटतं. बघा आता अगोदर तमालपत्र घालून घ्यायचे आहे, त्यानंतर हे मसाले आपल्याला एक एक करून त्यामुळे वरनं टाकायचे आहे. आणि मी तुम्हाला सांगणार आहे गरमच पाण्याचा वापर चिकनमध्ये करायचा. तुम्ही ज्यावेळेस चिकन करता त्यावेळेस गरमच पाणी तुम्ही चिकनमध्ये ॲड करा. आणि यात आणखीन एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपला हा मसाला परतत असतो त्यावेळेस यामध्ये जे चिकनचं सूप आहे ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. हे तुम्ही कधीच विसरायचं नाही. जर तुमच्या भाजीला टेस्टी बेस्ट असावी हवी असेल तर तुम्ही नक्की त्याचं सूप त्यामध्ये टाका. बघा आता किती तेल छान असं सुटलं आहे, तुम्हाला दिसतच आहे. आपला मसाला कच्चा पण नाही राहिलेला आणि काहीच नाही. बघा आता चिकन हेच मी दाखवणार आहे. आपलं चिकन हे थंड झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे. आता ते मी चिकनचं सूप त्यावरनं टाकणार आहे, कारण हा फ्लेवर आपल्या चिकनमध्ये उतरायचा आहे. त्यामुळे भाजीचे मसाले परतवताना जर चिकनचं सूप टाकलं तर भाजी एकदम उत्कृष्ट आणि स्वादिष्ट होते. त्यासाठी मी ही चिकनचं सूप त्यावरनं टाकत असते. बघा आता किती तेल सुटलं आहे मस्त, तुम्ही तर बघितलंच. बघा आता आपण त्यावर आणि हे चिकन टाकताना हळू टाकायचं, कारण ते चिकन उडत असतं. बघा हे असं वाव, किती सुपर दिसतंय ना? पण अजून आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते आपण कुकरमध्ये टाकणार आहे, कारण आपल्या कुकरला काही सूपमधलं शिल्लक असलेलं सर्व काही कंटेंट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघा आता आपली भाजी कशी आहे, कशी आहे? सुटलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी? पण आपल्या भाजीला अजून उकळी आहे, उकळी आपल्याला घ्यायची आहे. त्यावरनं आता मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि मग भाजीला उकळी यायला सुरुवात होणार आहे. बघा आता भाजीला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसतच आहे, साईड साईडनं असे बबल्स निघायला सुरुवात झालेली आहे. आणि यावरनं आपल्याला झाकण पण ठेवायचं आहे, पण त्यासाठी अगोदर आपल्याला भाजी थोडी हलवून घ्यायची आहे. भाजी हलवली काय होतं, वर खाली करून त्याचा एक जीव करून घ्यायचा असतो आपल्याला. बघा आता आपल्या भाजीला कशी उकळी यायला सुरुवातच झालेली आहे. तुम्हाला तर ते दिसतच आहे साईडनं, तरीही किती छान आलेले आहे. न उकळताच आपल्या भाजीत तरी दिसत आहे, तर उकळी किती छान दिसेल भाजी. चला तर आता आपण यावरनं बघा आता आपल्या भाजीला किती खळखळून उकळी आलेली. मी त्यावरनं झाकण ठेवणार आहे 1-2 मिनटासाठी आणि मग झाकण काढणार आहे. बघा गॅस हा मी फुलच ठेवलेला आहे आणि वाव, आता आपल्याला गॅस बंद केलेला आहे बरं का. बघा किती सुपर यम्मी ऐक नाही स्पेशल चिकन. बघा आता सर्विंग डिश आपली तयार करायला सुरुवात केलेली आहे मी. आपलं ताटही रेडी आहे. वाव, किती छान असं चिकन भाजीचं बघितलं ना तुम्ही, आता तुम्हाला दिसतच आहे किती भारी चिकन आपलं तयार झालेलं आहे. पण मी तुम्हाला तरीही दाखवत आहे, कारण आपली भाजी किती छान झालेली आहे चिकनची, तरी किती सुपर झालेली आहे. वाव, एकच नंबर, किती छान दिसत आहे आपलं चिकनचं सर्व काही. तुम्हाला मी अगोदर एक डिश दाखवलेली आहे, त्यानंतर ह्या पातेल्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. बघा आता आपली डिश किती सुपर. आता भाकरीसोबत आपल्याला चिकन खायचं आहे. चला तर मग आता भाकर, भात, कांदा, लिंबू आणि चिकनचं सूप, काही विषय का? ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला फॉलो.